भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अजूनही मुख्यमंत्री होऊ शकतात असा विश्वास व्यक्त केला आहे. कापुसकरनीकर बाबांनी इथं त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं त्यांनी आशीर्वादही मागितला कारण आपले पंथी फार मनातना प्रार्थना करतात आणि एकादा साठी साठी जर प्रार्थना केली मनाने तर त्याचं त्याला यशस्वी होण्याशी कोणीच थांबू शकत नाही आणि माझं या माध्यमात फडणवीस साहेबांचा आपल्या सर्वांना आशीर्वाद आहे फडणवीस साहेबांना ठाकरे साहेबांनी म्हटलं की आम्ही नेहमी आम्ही मागत असतो पण त्यांचं ते दानत त्यांची आहे की तुम्ही जितकेही मागा त्याच्यापेक्षा दुप्पट देण्याची दानत त्यांच्यामध्ये आहे तुम्ही दहाव्या मागा ते दोन्ही हातांनी ते दे दे देत असतात पण आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या हा दोन्ही हाताचे दोन्ही दहावी बोटांनी त्यांना आशीर्वाद द्यावा आणि कारण तुम्ही बघितलं उपमुख्यमंत्री असताना इतकं काम केलं तुमचं जर ताकदीन जर आशीर्वाद मिळाला या महाराष्ट्रामध्ये मा जवळपास अविनाश भाऊ सांगतो की एक कोटी पंथी आहे या एक कोटी लोकांनी जर ताकदीने जर आशीर्वाद दिला तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत मुख्यमंत्री बनण्यापासून कोणी थांबू शकत नाही आणि ते जर मुख्यमंत्री झाले तर आपल्या पंथ्यांमध्ये आज फक्त दोनशे तीनशे कोटी नाही हजार दोन हजार कोटी रुपये आपल्या पंथेच्या मंदिरांना विकसित करण्याकरता विलाशी राहणार नाही आणि मी